नमस्ते, Satya's Recipe Marathi आपले स्वागत आहे. आज मी बनवत आहे nagpchami special उकडीचे कानोले किंवा करंज्या. तर या करंज्या दोन प्रकारे बनवल्या जातात, गव्हाच्या पिठाच्या आणि तांदळाच्या पिठाच्या. पण तांदळाच्या पिठाच्या ज्या करंज्या आहेत त्या खूप छान टेस्टी लागतात, त्यामुळे आज तांदळाच्या पिठाच्या करंज्या बनवत आहे. तर सर्वात पहिल्यांदा मी सारण बनवत आहे. सारण बनवण्यासाठी दोन चम्मच तीळ आणि दीड चम्मच खसखस मंद गॅसवर छान भाजून घेऊ. खसखसमुळे सारणामध्ये म्हणजेच कानोल्यामध्ये खूप छान टेस्ट येते, त्यामुळे खसखस वापरायची आहे आणि मंद गॅसवर भाजून घेऊन गॅस बंद करायचे आहे. त्यानंतर ओल्या नारळाचा खोबऱ्याचा खीस करून घेतला आहे. तर फुल्ल एक कप खीस आहे, यामध्ये अर्धा कप बारीक केलेला गूळ आणि भाजून घेतलेले तीळ आणि खसखस यामध्ये ॲड करायचे आहे. त्यानंतर पॅनमध्ये दोन चम्मच साजूक तूप घेतले. आता यामध्ये आपल्याला सुकामेवा घालायचा आहे. तर सात ते आठ कट केलेले बदाम, सात ते आठ कट केलेले काजू, पंधरा ते वीस मनुके. हा सुकामेवा तुपामध्ये छान फ्राय करून घेऊ. हलकासा लाल कलर आल्यानंतर यामध्ये आपण सारण ॲड करणार आहोत. खोबऱ्याचा खीस, गूळ, खसखस, तीळ हे सर्व आपण यामध्ये ॲड करू आणि पाच मिनिटं मीडियम फ्लेमवर छान परतून घेऊ. गूळ छान मेल्ट झाला की आपण यामध्ये एक चम्मच वेलची पावडर ॲड केली आणि मीडियम फ्लेमवर परत एकदा पाच मिनिटं परतून घेतले. आता सारण तयार झाले आहे. तांदळाच्या पिठाचे कोटिंग बनवण्यासाठी तांदळाचे पीठही शिजवून घेऊ. तर कढईमध्ये दीड कप पाणी आणि अर्धा कप दूध, दूध आणि पाणी मिळून दोन कप घेतले आहे. यामध्ये साजूक तूप दोन चम्मच ॲड केले, चवीनुसार मीठ ॲड केलं. आता या दुधाला आणि पाण्याला छान उकळी येऊ द्यायची. उकळी आल्यानंतर दोन कपासाठी दोन कप तांदळाचे पीठ ॲड केले. हे तांदूळ कोणतेही वापरले तरी अगदी छान कानोले बनतात. मी येथे बासुमती तांदूळ वापरले आहे, कारण बा बासुमती तांदळाचा सुवास खूप छान येतो, त्यामुळे मी बासुमती तांदळाचे पीठ घेतले आहे. हे पीठ उकळत्या पाण्यामध्ये ॲड केल्यानंतर मीडियम फ्लेमवर पाच मिनटं छान शिजवून घ्यायचं आहे आणि फ्लेम लो करून पाच मिनटं वाफवून घ्यायचं आहे. त्यानंतर पीठ छान शिजावं लागतं, त्यामुळे आपले कानोले फाटत नाहीत किंवा कोरडे होत नाहीत. त्यामुळे पीठ छान शिजवून घ्यायचं आहे आणि एका प्लेटमध्ये घेऊन वाटीने अशा पद्धतीने पीठ एकजीव करून घेतले. हाताने खूप गरम लागतं, त्यामुळे वाटीने पहिल्यांदा सर्व पिठातील गाठी मोडून घेतल्या आणि हाताने छान मळून घेतले. पीठ जास्त कोरडे वाटत असेल तर गरम पाण्याचा हात लावूनही आपण मळू शकतो. पीठ छान मळून झाले की आपण झाकण लावून ठेवून देऊ आणि कानोले बनवायला घेऊ. कानोले आपण दोन प्रकारे बनवू शकतो. तर कानोल्याची पारी बनवण्यासाठी मी छोटा गोळा घेतला आहे आणि हातानेच बोटाने अशा पद्धतीने दाबत दाबत कानोल्याची पारी बनवली आहे. खूप छान पारी बनली आहे. पारी बनवत असताना हाताला जर पीठ चिकटत असेल तर हाताला थोडंसं साजूक तूप लावून घ्यायचं आहे, त्यामुळे हाताला पीठही चिकटणार नाही आणि पारीही खूप छान चिकनी बनेल. त्यानंतर यामध्ये आपल्याला सारण घालायचे आहे आणि हे कानोले सर्व बाजूनं चिकटून घ्यायचे आहेत. आता आपण हातावर पारी बनवून कानोला बनवला, त्यानंतर आपण लाटूनही बनवू शकतो. तर छोटा गोळा घेऊन त्याचं पान लाटून घेतलं आणि सर्व कानोले एका साईजमध्ये होण्यासाठी वरून एक वाटी मारली. आता आपली लाटून ही पारी तयार झाली आहे. यामध्येही अशाच पद्धतीने सारण घालून सर्व बाजूनी छान चिकटवून घेऊ. करंजीची पारी सारण घातल्यानंतर चिकटत नसेल तर गरम पाणी वापरूनही चिकटवू शकता. छान सर्व बाजूनी चिकटवून झाली की आपण मुरड घालणार आहोत. मुरड घालायलाही खूप सोपी आहे. अगदी पहिल्यांदा कानोले बनवत असाल तरीही कोणीही ही मुरड अगदी सहज घालू शकतं. पहिल्यांदा पीठ थोडंसं दाबून घ्यायचं आहे बोटाने आणि मुरड घालायचे आहे. पहिली मुरड झाल्यानंतर जिथे मुरड संपते तिथे परत बोटाने पीठ दाबून घ्यायचं आहे आणि मुरड घालायचे आहे. अशा पद्धतीने सर्व बाजूनी मुरड घालून घ्यायची आहे. खूप छान डिझाईन तयार होतं आणि मुरड घालायलाही खूप सोपी आहे. खूप छान करंजी दिसते.
पूर्ण करंजीला मुरड घालून झाल्यानंतर किती छान दिसते बघा. तर अशा पद्धतीने सर्व करंज्यांना मुरड घालून घेतली आहे. त्यानंतर वरून थोडं केसर लावणार आहे मी. तर एक चम्मच गरम दूध घेऊन त्यामध्ये अर्धा तास केसर घालून ठेवलं होतं. तर हे दूध आणि केसर थोडं थोडंसं प्रत्येक करंजीवर मी सोडून घेतलं आहे. आता ह्या करंज्या आपल्याला पाच ते सात मिनटं उकडून घ्यायच्या आहेत. तर मी इडली पात्रामध्येच उकडून घेतले आहेत.
आणि आपले कानोले तयार झाले. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा.